मध्य नागपूर तांडापेठ विठ्ठल रुक्माई मंदिराचे अध्यक्ष राजेंद्रभाऊ धकाते यांनी आज गुढीपाडवा निमित्त प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम करण्यात आले आहे. या विठ्ठल रुक्माई मंदिराचे भव्य शोभायात्रा काढून जागोजागी यांच्या स्वागत सत्कार पण करण्यात आला आहे. राजेंद्रभाऊ धकाते यांनी शोभायात्रा काढून सगळ्या भावी भक्तांना असा उत्साह दिसून येत आहे. राजेंद्रभाऊ म्हणाले की असे दरवर्षीप्रमाणे आम्ही शोभायात्रा काढू आणि आज स्थापना दिवस विठ्ठल रुक्माची केली आहे. मंदिरात
ये जो मंदिर था वो पुराना हो चुका था, उसका जीर्णोद्धार किया हमने, हमारे माननीय आमदार फंड से हमसे फंड से किया है और ये मूर्ति का स्थापना कर रहे हैं हम आज के दिन। और ये जो है रैली जो निकाली है, रैली नहीं है ये हमारे विठ्ठल रुक्मिणी देवस्थान की जो है विठ्ठल रुक्मिणी की अब हम प्रभात फेरी निकाल रहे हैं, उसके बाद में उसका प्राण प्रतिष्ठा करने वाले हैं हम।
तो ये रैली कहाँ से कहाँ से निकल रही निकल रही है और कहाँ खत्म हो समाप्त हो रही
ये हमारे तांडापेठ हैदराबाद हैदराबाद से निकली है, विनकर कॉलोनी होते हुए अपना दारवे दंगल होते हुए हमारा प्रकाश पांडेला और तांडापेठ में ही खत्म हो समाप्त हो जाएंगे।
है? राजेंद्र बाबा का कहना है कि गुड़ी पाड़वा के अवसर पे यहाँ पे रैली तांडापेठ से रुक्मणी विट्ठल से यहाँ निकल निकली है और वहीं पे घूम के समाप्त होने वाली है और भावी भक्तों का नारे भी लगा रहे हैं।
तुला साद आली तुझ्या करांची अलंकापुरी आज भारावली, वसावारीचा घेतला पावलांनी आव्हा वाळवंटी तुझी सावली, गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी.
आज ज्या शोभायात्रा काढण्यात आली आहे, काय सांगणार या विषयावर?
या विषयावर असा शोभायात्रा हे मिरवणूक काढली आहे. आपल्या जे विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे त्याच्या जीर्णोद्धार झाला. त्या जीर्णोद्धारामध्ये आपल्याला आज गुढीपाडवा गुढीपाडव्यानिमित्त आजच्या दिवशी आपल्याला या विठ्ठल रुक्मिणीच्या आपल्या प्राणप्रतिष्ठा करायची होती, प्राणप्रतिष्ठा करायची होता. या निमित्तानं आपण मिरवणूक काढली. आता मिरवणूक काढल्यानंतर आपल्या या विठ्ठल रुक्मिणीचे आपण लग्न लावलं. लग्नासमारंभात सगळे आमचे तांडापेठे नागरिक लोक समावेश झाले आणि आता आजच्या गुढीपाडव्यानिमित्त सगळ्यांना आम्ही शुभेच्छा देतो आणि असाच आमच्या हर वर्षी कार्यक्रम असतो, शुभेच्छा देतो देत राहू आम्ही आणि असाच आमच्या आनंदमय कार्यक्रम होत राहील अशी त्यांना विनंती करतो.
आज मंदिराच्या विषयी सांगा, आज गुढीपाडवा आहे त्याविषयी.
आज गुढीपाडवा आहे आणि आमचं नवीन मंदिर बनलं आहे. जुनं मंदिर पडकं होतं ते पाडण्यात आलं आणि नवीन मंदिर पुन्हा परत पुन्हा एकदा विठ्ठ विठ्ठल रखुमाईचं लग्न लावण्यात आलं आणि परत छान मजा आला मस्त.
या नवीन वर्षाच्या नवदिनी बनलेलं रुक्मणी विठ्ठल मंदिर फार अप्रतिम मंदिर बनवून दिलं आणि गडकरी साहेब आणि दटके साहेब यांचं खूप खूप आभार मानते. आणि श्रीमान मोदीजी यांनी लगेच आम्हाला या मंदिराचं जीर्णोद्धारासाठी केलेली मदत आणि झालेलं मंदिर विठ्ठलरावांनी आणि रुक्मणी माता आज विवाह सोहळा संपन्न झाला आहे आणि या विवाह सोहळ्याचा आनंद आमच्या सर्व समाचार आणि सर्व बंधू भगिनींनी घेतलेला आहे. तसंच महिला आघाडी अतिशय चार दिवसापासून या कार्यक्रमाच्या तयारीला आहे आणि प्रत्येकाच्या भावना, प्रत्येकाच्या वेदना आणि सतत चिंतन या भावनेनं सतत आमचे भजनं सुरू आहेत आणि लाडक्या बहिणींना मिळालेलं अनुदान सगळं आम्ही इथे वापरलेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला हा रुक्मणी विठ्ठल मंदिरात लाडक्या बहिणींना मिळणारा अभिनंदन हा अनुमान आम्ही सतत खर्चात जाऊ आणि मंदिरात सेवा देऊ अशी आमची विनंती आहे.
मोदींना प्रवीणजी दटके यांच्या निधीतून हा हॉल उभारण्यात निर्मात आला, तर त्यामुळे आजचा हा दिवस लग्न सोहळा आणि प्राणप्रतिष्ठा महोत्सव पूर्णपणे साजरा करण्यात आला. मला सर्व नागरिक तांडापेठच्या नागरिकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा व विठ्ठल रुक्माई सर्वांना नागरिकांना हार्दिक शुभेच्छा देतो.
येणाऱ्या काळामध्ये या मंदिर कमसे कम नाही काय तर पंचेचाळीस वर्ष पुराणं होतं. त्या काळामधून ते सक हे म्हणजे हा मंदिर शिकस्त झालेले होतं, ते आम्ही बांधकाम केलेलं आहे आणि बांधकाम करून आमच्या मूर्त्या ज्या होत्या त्या आम्ही तिथून हलवलेलं होतं आणि त्या मूर्त्याच्या पुन्हा आम्हाला प्राणप्रतिष्ठा करायचं आहे आणि त्या प्राणप्रतिष्ठेच्यामुळे आम्हाला हे सगळं करणं जरूर आवश्यक होतं, कारण की ह्यावेळेस काही याच्या पहिले जे मंडळचे अध्यक्ष उपाध्यक्ष होते त्यांनी पण हेच काम पहिले केलेलं होतं. त्याच कामाला आम्ही दो पुन्हा त्याच त्याच कामाला पुन्हा आम्ही हे करून शनी आम्ही पुन्हा यांचे लग्न लावून शनी प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम या मंदिरात करू आणि अशीच श भक्तिभावाने हा कार्यक्रम सोहळा आम्ही पार पाडू आणि येणाऱ्या टायमाला पण असेच मंडळचे सगळे सदस्य आणि कमिटी अशीच राहील. आणि गुढीपाडव्यानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि तसेच सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या परिवार माझ्या मित्रमंडळीकडून सुद्धा सर्व भाविकांना खूप खूप शुभेच्छा.
वसाहतीतील नागरिकांची मांग होती की या मंदिराला चांगलं बनलं पाहिजे. त्याकरता आमचे अध्यक्ष मंडळाचे राजेंद्र भाऊ धकाते आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी मेहनत घेतली आणि त्याच्यातून हे मंदिर साकार झाले. बस. आणि आजच्या गुढीपाडव्यानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
लंगडी भैया.
हे विठुराया, माझी तुझ्याकडे एकच प्रार्थना आहे. प्रार्थना देवा तुलाही, तू सदा मज जवळी राहा. मी जिथे जाईन तिथे, मी जिथे जाईन तिथे प्रेमदृष्टीने पहा. मी जिथे जाईन तिथे प्रेमदृष्टीने पहा. दुःख येती सोबतीला, दुःख येती सोबतीला, मन माझे दाटुनी मी कसे विनवू तुला रे, मी कसे विनवू तुला रे. धाव घे गरुडा परी संकटाशी झुंजण्याला, हात दे मजला दहा. मी जिथे जाईन तिथे, मी जिथे जाईन तिथे तू मज जवळी राहा. अतराडीवर पत्राडी, पत्राडीवर भात, भातावर तूप, तुपासारखं रूप आणि विठ्ठल रुक्मणी माता माझ्या देखण्या अशा रूपात तांडापेठ नवी वस्ती हे सगळं रूप आणि संपन्न या मोदीजींमुळे होत आहे, म्हणून आमच्या या लाडक्या बहिणी अति आनंदित आहेत. धन्यवाद.